जय हिंद भावांनो, तर तुम्ही सगळेजण मला ओळखतच असाल. मी प्रेम सुतार, महाराष्ट्र पोलीस. आपलं पोलीस भरतीचा राजमार्ग या नावानं इंस्टाग्रामवर एक ब्रॉडकास्ट चॅनल आहे आणि कॉप्स प्रेम वन ही माझी इंस्टाग्रामची ID. ही झाली माझी बेसिक इन्फॉर्मेशन. आता तुम्हाला सांगतो तुमची बेसिक इन्फॉर्मेशन नेमकं कसं काय करायचं. आपली येणारी पोलीस भरती सप्टेंबरमध्ये येणार आहे. सप्टेंबरची 5 सप्टेंबर ही नियोजित तारीख आहे, जे की आपल्याला कळालेली आहे वरून, ते तुम्हाला सांगतो. तर त्याचा दुसरा विषय असा होतो की पोलीस भरतीमध्ये नेमकं नेमके डॉक्युमेंट कोणते लागतात किंवा कोणती सरळ सेवा भरती असेल त्याच्यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणते लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा डॉक्युमेंट लागतात ते म्हणजे आता तुम्ही भारताचे नागरिक आहे म्हणून तुमच्याजवळ आधार कार्ड, पॅन कार्ड या गोष्टी तर असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे 20 फोटो आत्ताच काढून ठेवा, जे तुम्ही फॉर्मवर भरलेले फोटो असतील. पोलीस भरतीचा फॉर्म तुम्ही जो भरणार तर तुम्ही जो फॉर्म भरणार त्यामध्ये जे फोटो असतील त्या फोटोसाठी तुम्हाला लागणार फोटो, मग त्यासाठी 20 फोटो कमीत कमी आपले काढून ठेवायचे, म्हणजे एकदाचा त्याचा पूर्ण विषय क्लिअर होऊन जातो. त्याच्यानंतर तुमचं राहिलं, आता तुम्ही पोलीस भरतीसाठी जी अट आहे, आपली अट ती आहे 12वी पासच्या बेसिसवर आपण ते फॉर्म भरू शकतो. तर तुमच्याकडे पहिल्यांदा असलं पाहिजे तुमचा 10वीचा मार्क मेमो, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे असलं पाहिजे 10वीची सनद, जी तुम्हाला शाळेमध्ये तुमच्या निकालाच्या नंतर 1 महिन्यानंतर भेटते. त्यानंतर दुसरं आहे तुमचं 12वीचा मार्क मेमो, 12वीची सनद. या दोन गोष्टी बेसिक झाल्या. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तुमचा शाळा सोडल्याचा दाखला. शाळा सोडला दाखला म्हणजे तुमची TC. जर तुमच्याकडे TC नसेल, तुम्ही एका जागेवर ॲडमिशन जर घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय लागणार, तुम्हाला लागणार तिथं बोनाफाईड. आणि त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या झाल्या बेसिक गोष्टी. त्याच्यानंतर तुमचं येतं जे की तुमच्या तहसीलमधून तुम्हाला गोष्टी भेटतात. तहसीलमधून कोणकोणत्या गोष्टी भेटतात, तर पहिल्यांदा तुम्हाला तिथून काढायचं तुमचा जन्माचा दाखला, बरोबर आहे, तुमचं म्हणजे बर्थ सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्हाला काढायचं आहे उत्पन्नाचा दाखला. तुमचं उत्पन्न शक्यतो जास्त नसलं पाहिजे, थोडंसं म्हणजे एक ॲव्हरेजमध्ये जर असलं तरी चालेल. आता तुम्हाला तुमच्या गावाकडून तुम्हाला तो बनवून भेटतो, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने तुमचं उत्पन्न टाकलं जातं. जास्त पण कमी टाकू नका, एक 50,000च्या आसपास तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्याच्यावर म्हणजे तुम्ही ज्यावेळेस नोंद करून घेणार त्यावेळेस तो भेटतो. आणि जर कोण म्हणत असेल की मी अगोदर डॉक्युमेंट काढले, तर मित्रांनो डॉक्युमेंटचे आपल्या जे डॉक्युमेंट आपलं असतं त्या डॉक्युमेंटच्या खाली डॉक्युमेंटची एक्सपायरी डेट असते, बरोबर आहे. काही डॉक्युमेंट फक्त 3 वर्ष चालतात, काही डॉक्युमेंट 5 वर्ष चालतात, काही डॉक्युमेंट फक्त 1 वर्ष चालतात. आणि काही डॉक्युमेंट जे आहेत जसं की आपलं कास्ट सर्टिफिकेट झालं, कास्ट सर्टिफिकेट आपलं वर्षानुवर्ष चालत राहतं, ते सिंगल एकदाच निघतं. त्याच्यानंतर तुमचं हे पूर्ण तुमची जर कास्ट तुमची OBC वगैरे असेल तर तुमच्यासाठी पाहिजे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट. आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुसरी आहे ती म्हणजे तुम्हाला non creamy layer. Non creamy layer मित्रांनो भरपूर मुलांजवळ नसतं. तुम्हाला कितीही मार्क पडले पेपरला त्याचा काही फायदा होत नाही. 100पैकी 100 तुम्ही पेपरला घ्या, 50पैकी 50 ग्राउंडला घ्या, पण जर तुमच्याकडे डॉक्युमेंट जर कमी असतील तर 100% मित्रांनो तुम्ही भरतीतून बाद होणार आहे. पुढचा पोरगा तुमच्या जागेवर जाऊन 100% बसणार आहे. आणि दुसरी राहिली गोष्ट अशी की डॉक्युमेंटमध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती, तर ज्यावेळेस म्हणजे आपण हे राहतं ना आपलं, आपण गावामध्ये कोणत्या राहतो, बरोबर आहे, तर त्याचा तुमचा राहायला पाहिजे तुमच्याकडे रहिवासी दाखला, त्याला आपण काय म्हणतो, डोमेसिल. ह्या गोष्टी झाल्या बेसिक. आता याच्यानंतर जर कोण दुसरा कोण असेल, आता तुम्हाला मी कोणकोणते डॉक्युमेंट सांगितले, पहिलं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं फोटो, त्याच्यानंतर तुमच्याकडे पाहिजे 10वी 12वीची मार्क मेमो आणि सनद, त्याच्यानंतर तुमच्याकडे पाहिजे TC किंवा बोनाफाईड, तुमच्या उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, तुमचे जात वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र, हे बेसिक गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर तुमच्याकडे कोणत्या गोष्टी पाहिजेत, जर तुमचं समजा एखादा स्पोर्ट्समन असाल तर स्पोर्ट्समनचं तुमच्याकडे तुमचं ते व्हॅलिडेशन करून आलेलं, वरून जे व्हॅलिडेशन करून येतं तुमच्याकडे, ते तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. कोण अनाथ असेल तर आपल्याकडे अनाथचं सर्टिफिकेट त्यांनी आत्ताच काढून घ्या. बस या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. त्या राहिलं पुन्हा भूकंपग्रस्त प्रकल्प देतात, तुम्हाला माहितीच आहे. आणि दुसरी गोष्ट, पोलीस भरतीचं मेडिकल कसं असतं, बरोबर आहे, तुम्हाला मेडिकल कसं असतं तुम्हाला त्याबद्दल सांगतो की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मेडिकलमध्ये आपले जे 5 इंद्रिय राहतात आपले, बरोबर आहे, तुमचे कान, नाक, आपलं घसा आणि त्याच्यानंतर पुन्हा अजून आपले त्वचा वगैरे आहेत, ते 5 आपले ज्ञानेंद्रिय जे आहेत ते पाचीच्या पाची ज्ञानेंद्रिय, पाचीच्या पाची ज्ञानेंद्रिय तुमचे चांगले आहेत का तुमचं पहिल्यांदा चेक केलं जातं. तुमच्या पहिल्यांदा डोळ्याचं टेस्टिंग केलं जातं, डोळ्यामध्ये तुमच्या चष्म्याला नंबर किती, तो नंबर त्या प्रकारे बघितला जातो. त्याच्यानंतर तुमचं राहतं तुमच्या कानाचं टेस्टिंग केलं जातं. तुमच्या कानामध्ये पूर्ण बॅटरी लावून चेक करतात की कोणत्या पद्धतीचं तुमच्या म्हणजे कानामध्ये तुमच्या मळ आहे काय आहे ते सगळं साफ आहे ते. त्याच्यानंतर तुमच्या दाताचं चेकिंग केलं जातं, तुमचे दात वगैरे कसे आहेत, तुमची जीभ वगैरे बघितली जाते. त्याच्यानंतर तुमचं केलं जातं ब्लडचं टेस्ट केलं जातं, म्हणजे तुम्हाला कोणाला HIV वगैरे कोणाला असेल तर त्या गोष्टी बघितल्या जातात. तुमचं पुन्हा तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे, तुमचं ब्लडचं ग्रुप जो कोणता आहे, तुम्हाला कोणता आजार आहे का एखादा जेनेटिकली, तुम्हाला ह्या गोष्टी चेक केल्या जातात. त्याच्यानंतर त्याच्या पुढची गोष्ट अशी की तुमच्या त्वचा, म्हणजे तुम्हाला कोणता त्वचाचा एखादा रोग आहे का, कसं आता काही जणांना काही या जागी म्हणजे असं डाग वगैरे पडलेले असतात, तर ते डाग कधी कधी काय असू शकतं की आपण त्याला काय म्हणतो, आपण त्याला कुष्ठरोग, कुष्ठरोगाचे काही काही डाग असतात, आपल्याला माहीत नाही, कुष्ठरोग काय लगेच येत नाही, नंतर येतो, त्यासाठी त्या गोष्टी पण तुम्हाला तिथे बघितल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला पुढची गोष्ट त्या ठिकाणी कोणती आहे की आपलं हे राहतं ना, आपण त्याला काय म्हणतो, तुमचं पाय, तुमचे पाय जे आहेत पाय ते फ्लॅट नसायला पाहिजेत, बरोबर आहे. त्याच्यामध्ये थोडं जे आपलं जे पाय आहे ना, पाय मित्रांनो, पायामध्ये एक असं तुम्हाला असा एक यस टाईप आकार दिसतो पायामध्ये, त्या प्रकारचा आकार पाहिजे. फ्लॅट पाय शक्यतो पोलीस भरतीला चालत नाहीत, पण चालून जातील, काळजी करू नका, मेडिकल क्लिअर होऊन जातं. त्यानंतर तुमचं पुढचं आहे तुमचं तुम्हाला अजून कोणतं चेक केलं जातं माहिती आहे का? त्याच्यानंतर तुमचा एक्सरे, पूर्ण बॉडीचा तुमचा एकदा एक्सरे काढला जातो, ज्याच्यामध्ये तुमचे पूर्ण हाडं वगैरे आहेत ना, कुठं म्हणजे कुठं काही क्रॅक आहे का, कुठं काय आहे का, या गोष्टी पण चेक केल्या जातात. त्याच्यानंतर तुमच्या पोटाला चेक केलं जातं की तुमचं कुठं ऑपरेशन आधी झालेलं आहे का, जसं की तुमचं अपेंडिक्सचं ऑपरेशन माझ्या दादा चालतं, पण तरी पण तुम्ही एकदा त्या गोष्टीची चेकिंग करून घ्या. त्यानंतर तुमच्या बॉडीचा एक्सरे काढल्यानंतर तुमचं ते एक झालं. त्याच्यानंतर अजून एक राहिलं, हां, तुमचा जो प्रायव्हेट पार्ट असतो मुलांचा जो प्रायव्हेट पार्ट असतो, त्या प्रायव्हेट पार्टचं पूर्ण चेकिंग केलं जातं की ते कोणत्या पद्धतीनं होतं, किंवा म्हणजे आता जर कोण मुली बघत असतील व्हिडिओ तर प्लीज थोडासा स्किप करा. तर तुमचे प्रायव्हेट पार्ट जो असतो, प्रायव्हेट पार्टला पूर्णपणे बॅटरी लावून चेक केलं जातं की तुम्हाला म्हणजे तुम्ही त्या भागाची तुम्ही निगा राखता का नाही, किंवा जी स्किन असते तिथली ती स्किन पूर्ण चेक केली जाते. त्याच्यानंतर जर तुमचं म्हणजे जो आपला प्रायव्हेट पार्ट जो असतो, प्रायव्हेट पार्टच्या आजूबाजूची जागा, त्या ठिकाणी तुम्हाला कोणतं फंगल इन्फेक्शन असेल, पुन्हा जे इन्फेक्शन असतं, हे सगळे इन्फेक्शन पूर्ण चेक केले जातात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा नंतर तुम्हाला सांगितलं जातं की बाबा तुमचं मेडिकल पूर्ण क्लिअर झालं आहे किंवा नाही झालं. मग तुम्हाला एखादा मेडिकलचा पॉईंट दिला जातो. मग त्या पॉईंटसाठी तुम्हाला जवळपास एक महिनाभर दिला जातो किंवा ज्या त्या म्हणजे एक जो तो क्युरियोसिटी असते की बाबा याच्यामध्ये म्हणजे कोणता पॉईंट आहे, मग त्या पॉईंटनुसार तुम्हाला दिवस दिले जातात. आणि त्याच्या पुढचा पॉईंट असा आहे की तुमचं जे आपण ज्याला म्हणतो ना, हे तुमच्या लघवीची पूर्ण तपासणी केली जाते की तुम्हाला आपल्या जवळपास आपले भरपूर लोक हे आपल्याला लघवीमध्ये समजतात. मग त्या लघवीमध्ये तुमची टेस्टिंग केली जाते आणि तुम्हाला चेक केलं जातं की तुम्हाला कोणता आजार आहे का नाही. बस एवढं काही बेसिक आहेत. मेडिकल जास्त काही अवघड नसतं एकदम मित्रांनो, एकदम सिम्पलमध्ये तुमचं मेडिकल होऊन जातं. तुमचे फक्त गुडघ्याला गुडघे उभारल्यानंतर लागले नाहीत पाहिजेत याची थोडीशी दक्षता घ्या. त्यासाठी तुम्ही कोणता व्यायाम करायचा ते तुम्हाला मी नंतर काही दिवसामध्ये सांगेल, त्यावेळेस तुम्ही तो व्यायाम चेक करा. बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आता आपण तुम्हाला आज सांगितलेली कोणती इन्फॉर्मेशन आहे, एक तुमची मेडिकलची आणि दुसरी तुमची आहे ती डॉक्युमेंटची. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या गोष्टीवर लक्ष द्या. भरतीच्या अगोदरच ह्या गोष्टी क्लिअर होतात, भरती झाल्यानंतर या गोष्टी क्लिअर होत नाहीत. एकदा भरतीची डेट पडली की परत काहीच होत नाही, त्यासाठी एकदा चेक करून घ्या. जय हिंद.